सांगायचं की डॉक्टरविषयी डॉक्टरांना लेबर सप्लायचं चालू म्हणजे सुरुवात केली. आता छोटा मोठा व्यवसाय म्हणजे कंपनी पार्ट बनायचा व्यवसाय सुरू केला आणि आता मुलाला हॉटेल टाकून दिली. एक चांगला म्हणजे एक एक म्हणजे मला सांगायचं व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. आणि डॉक्टर होतकरू आहे, हुशार आहे, कारण डॉक्टरचा माझा अनुभव खासदार झाल्यापासून रोज आठवड्यातून एकदा तरी आमची भेट होती, चर्चा होती. एक चांगला मनमिळाऊ माणूस, विश्वासू. मला एक सांगायचं की शिवाजीरावांना सांगितलं, गरीब परिस्थितीतून त्यांनी वाटचाल केली आणि स्वतःच्या पायावर, आईवडिलांच्या आशीर्वादानं स्वतःच्या पायावर त्यांनी स्वतःचं नाव आणि या धंद्यामध्ये त्यांचं नाव कमवण्याचं काम त्यांनी केलं. समाजकारण असं, राजकारणात सुद्धा डॉक्टर साहेब खूप नाव आहे शिवाजीराव, आणि धंद्यात सुद्धा त्यांचं नाव आहे. समाजात मला एक सांगायचं की अनेक तुम्हाला सांगतो की अनेक त्यांना कामाची गोडी आहे. म्हणून मला सांगायचं की हा व्यवसाय हा निश्चित हा चांगला चालल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांना शिवाजीरावांना सांगितलं, डॉक्टर तुम्ही रोज चक्कर मारा, पण माझा अनुभव असा आहे तुम्ही रोज याजू नका. माझ्याकडे बी हॉटेल आहे, मी कधीच जात नाही. मी जर गेलो तर हॉटेल मला कुलूपच लावावं लागेल. माझ्याकडे दहा बारा वर्ष झाली एक छोटी हॉटेल आहे गावाकडे लॉजिंग, पण मी नाही जात कधी काय. म्हणून मला शिवाजीराव मला एक सांगायचं की हा हॉटेल व्यवसाय आणि डॉक्टर तसे हुशार आहे, न येता हा व्यवसाय चालणार आहे काय, चिरंजीव तिथं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं कुठल्या अडचणी येत नाही, येणार नाही. गमतीचा भाग सोडून द्या, लक्ष तर ठेवावंच लागत. कोणता व्यवसाय असून द्या बनकर साहेब, लक्ष हे ठेवावं लागत. मला एक सांगायचं की मला ज्या ज्या वेळेस आपल्या या परिसरात बोलतात त्या त्यावेळेस मी येण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या आशीर्वादानं मी खासदार झालो. तुम्हाला वाटलं असं एकदा खासदार झाल्यावर कशाचे येतात, पण आतापर्यंत मी खासदार.